योहानचे पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. प्रियजन हो, आपण एकमेकांवर प्रीती करावी, कारण प्रीती देवापासून आहे. जो कोणी प्रीती करतो तो देवापासून जन्मलेला आहे व तो देवाला ओळखतो. जो प्रीती करत नाही तो देवाला ओळखत नाही, कारण देव प्रीती आहे. देवाने आपल्या एकुलत्या एका पुत्राला जगात पाठवले आहे, यासाठी की त्याच्याद्वारे आपणास जीवन प्राप्त व्हावे. यावरून देवाची आपल्यावरील प्रीती प्रगट झाली. प्रीती म्हणावी तर हीच, आपण देवावर प्रीती केली असे नाही, तर त्याने तुम्हा आम्हावर प्रीती केली आणि तुमच्या आमच्या पापांचे प्रायश्चित व्हावे म्हणून स्वपुत्राला पाठवले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू किनाऱ्यावर उतरला तर तेथे लोकांची बरीच गर्दी जमलेली त्याला दिसली. येशूला त्यांची दया आली, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखी त्यांची स्थिती झाली होती. तेव्हा त्याने अनेक गोष्टींविषयी त्यांना शिक्षण द्यावयास सुरुवात केली. बराच उशीर झाल्यावर शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, ही जागा निर्जन आहे आणि बराच उशीर होत आहे.
यांना आता जाऊ द्या, म्हणजे ते आसपासच्या खेड्यांत अगर गावांत जाऊन काहीतरी विकत घेऊन खातील. पण येशू त्यांना म्हणाला, तुम्हीच त्यांना खायला द्या. त्यावर ते येशूला म्हणाले, आता आम्ही जाऊन 200 दिनारांच्या भाकऱ्या विकत आणून यांना खायला देऊ काय? तुमच्याकडे किती भाकऱ्या आहेत? जा बघा बरे, येशूने विचारले. त्यांनी जाऊन पाहिले व ते म्हणाले, 5 आणि 2 मासे. मग तेथल्या हिरवळीवर सर्वांना गटागटाने बसण्याची येशूने आज्ञा केली. त्याप्रमाणे सारे जण 100-100 व 50-50 असे गट करून बसले. मग येशूने त्या 5 भाकऱ्या व 2 मासे घेतले आणि वर स्वर्गाकडे पाहून देवाचे आभार मानले आणि भाकऱ्या मोडून लोकांना वाढण्यासाठी त्याने त्या शिष्यांजवळ दिल्या. ते 2 मासे देखील त्या सर्वांना त्यांनी वाटून दिले. सारे जण पोटभर जेवले. नंतर उरलेले सुरलेले भाकरीचे तुकडे व मासे त्यांनी गोळा केले. ते 12 टोपल्या भरले. जेवणखाण करणाऱ्यांत 5000 पुरुष होते. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.